सकल कुणबी समाजातील नेते गुणवंत विद्यार्थ्यांचा भव्य सत्कार सोहळा संपन्न. मूल मूल येथे समाज संघटित करण्याच्या उद्देशाने सकल कुणबी समाज संघटना मूलद्वारा आयोजित समाजभूषण खासदार, आमदार, विविध क्षेत्रातील समाजाचे दिग्गज नेते मंडळी आणि समाजातील प्रावीण्यप्राप्त गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा कार्यक्रम आयोजित केला होता. मासा कन्नमवार येथे अठरा ऑगस्टला पार पडला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मूल तालुक्यातील प्रतिष्ठित ज्येष्ठ नत्तू पाटील आरेकर, उद्घाटक मार्खंडेजी लाडवे यांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमाचे सत्कारमूर्ती चंद्रपूर वणी आर्वीचे खासदार प्रतिभाताई धानोरकर, राज्यमंत्री सार्वजनिक बांधकाम विभाग, आदिवासी विकास व वने डॉक्टर परिणय फुके, राजुरा विधानसभा क्षेत्राचे रिटिक
पण आता खास झालेले आहे, कारण त्या आमदार लोकांच्या खास झालेल्या आहे आणि अशा या आमच्या खास भगिनीसाठी, खास वहिनींसाठी, खास ताईंसाठी खास आपण सत्कार मूर्ती
शिवसेनेचे चंद्रपूर जिल्हाध्यक्ष संदीप गिरे, संभाजी ब्रिगेड चंद्रपूर जिल्हा अध्यक्ष दिलीप चौधरी, जिजाऊ ब्रिगेड चंद्रपूरचे अर्चनाताई चौधरी, पोंभुर्णा तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष वासुदेव पाल, गडचिरोली भाजपचे जिल्हाध्यक्ष प्रशांत वागरे, गडचिरोली काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष महेंद्र ब्राह्मणवाडे, भाजपचे सावली तालुका अध्यक्ष विनाश पाल आदी पाहुणे तसेच मंचावर आदी पाहुणे उपस्थित होते.
जाऊ शकत नाही. काहून तर त्याला एक तर पोरालाही सोडायचं नाही आणि कारण सगळ्याच्या अर्जावरती एक स्पेसिफिक कारण असते. आईची तब्येत अत्यंत खराब आहे, वडिलाची परिस्थिती अतिशय गंभीर आहे, घरी कोणी करता माणूस नसल्यामुळं त्याला ड्युटीही त्याच्या घरापासून अतिशय कमी अंतरावर देण्यात यावी किंवा त्याच्यापेक्षा तिथे ड्युटीला बारा किलोमीटर कशाला जाते, माणसंच घरी बोलवून घे, म्हणजे ड्युटीवर जायचा प्रश्नच येत नाही.
कार्यक्रमाचे आय आयोजक जगद्गुरू संत तुकाराम महाराज सकल कुणबी समाज बहुउद्देशीय संस्था मूल, सकल युवा कुणबी संघटना, सकल महिला कुणबी समाज संघटना हे सर्व समाजातील मोठ्या संख्येने नागरिक कुटुंबासह उपस्थित होते.
पण हे कुठंतरी आपण बदलला पाहिजे. आणि अनेक पोरांना ड्युट्या मागण्यासाठी पोरं कधीही येत नाही, शिकून जरी असले मी असं म्हणणार नाही, आपल्या समाजातही अनेक सुशिक्षित पोरं आहे, पण पोराच्या ड्युटीसाठी बापच रिटर्न घेऊन येते.
कार्यक्रमाचे सूत्रसंचालन धनराज कुडे तर आभार यांनी व्यक्त केले.
म्हणजे जोपर्यंत तुम्ही त्यांच्या खांद्यावर जबाबदाऱ्या टाकणार नाही तोपर्यंत पोरं जबाबदाऱ्या कशा स्वीकारतील? म्हणून कुठंतरी जबाबदारी त्यांच्या अंगावरती टाका, जेणेकरून सक्षमपणे ते काम करू शकेल. आणि कुणबी समाजात आपण एकंदरीत बघितलं तर आपला देश हा कृषीप्रधान देश आहे. आपल्या प्रामुख्यानं महाराष्ट्रात सगळं जीवनमान हे शेतीवरती अवलंबून असते आणि एवढं सगळं असल्यावरती आपल्या पोरांना शेती अजिबात करायची नसते. आज दोन दोन चार चार आवताचे मालक असणारे जे पोरं आहे त्यांनाही तिकडे पंधरा हजार का नाही भेटत, पण लोकांच्या हमाल्या करायच्या, स्वतःचा स्वतंत्र व्यवसाय हा करायचा नसतो. पण कुठंतरी आता सुभाष भाऊनं त्या ठिकाणी बोलत असताना नागापुरे साहेब या ठिकाणी.
राजकारण करत नाही नथू पाटील, म्हणून आम्हाला राजकारण करावं लागतं आणि मग तुम्हाला पुन्हा आमच्याकडे येऊन पाया लागावं लागते आणि भवनासाठी हे द्या, भवनासाठी ते द्या म्हणावं लागते. ही गोष्ट मला बिलकुल आवडत नाही, तुम्ही काही म्हणा. एकदा डिक्लेअर करा ना की होय कुणबी समाज राजकारण करणारा झक मारून तुमच्याकडे लोक येतील, म्हणतील आम्हाला उमेदवारी मिळवून द्या, भाजपची द्या, काँग्रेसची द्या, आणि त्यावेळी तुम्ही त्याला म्हणायचं इथं लिहून द्या स्टॅम्प पेपरवर किती कोटीचं भवन उभारून देणार आहे, तुम्हाला तुमचे प्रश्न कसे सुटणार आहेत, असे सुटू शकत नाही, लक्षात घ्या. अहो या देशामध्ये नव्हे समाजामध्ये प्रत्येक ठिकाणी अविनाश भाऊ बोलले, या ठिकाणी बोलायला काही लागत नाही, अविनाश भाऊ असते तर बरं झालं असतं. बोलायला काय लागतं की एका क्षेत्रातल्या माणसानं दुसऱ्या क्षेत्रात जाऊ नये, तिसऱ्या क्षेत्रात जाऊ नये, खरा अविनाश भाऊचं. पण अविनाश भाऊनी एक गोष्ट सोडली ते मी सांगतो, फक्त या समाजाला दोन.